मित्रांनो, तुमच्यासारखं रात्रंदिवस कबाड कष्ट करायचे. चार पत्राचं घर होतं, मधलं पत्र फुटलेलं होतं त्या शेतकऱ्याचं. पाऊस आला की घर गळायचं, पण ते पतर काय बदलता आलं नाही. याचं कारण काय होतं? शेतकरी अडाणी होता, शिकलेला नव्हता, त्याला कोणी लुटायचं. आणि मित्रांनो, ते लुटल्यामुळं मग काही नाही उरायचं, ते फुटलेलं पत्र सुद्धा बदलता आलं नाही. म्हणून त्या शेतकऱ्याला मी म्हणलं, बाबा, या पारडीसारख्या शाळेत जर तू शिकला असता, तुला चार पुस्तकं वाचायला मिळाले असते, तू जर हुशार झाला असतास तर तुला कोणी लुटलं नसतं. म्हणून त्याला एक कविता लिहिली मी की तुला हे कळालं नाही बाबा, तू अडाणी राहिलास. म्हणून त्याला मी काय म्हणलं, तुला नाही कळालं ते मला नाही पटलं, तुला नाही कळालं ते मला नाही पटलं, शेतकरी दादा तुला दलालानं लुटलं. मोठ्याल्या शहरात साहेबाचे बंगले, खिडकीला काच बघ किती त्याच्या चांगले. मोठ्याल्या शहरात साहेबाचे बंगले, खिडकीला काच बघ किती त्याच्या चांगले. घरावरलं पत्र तू ह्या जागोजागी फुटलं, शेतकरी दादा तुला दलालानं लुटलं. 5-5 हजाराचं साहेबाचा ड्रेस, 5-5 हजाराचं साहेबाचा ड्रेस, मळ नाही गुढी नाही बघ किती फिरेस. कुजलेलं धोतर तू ह्या गुडघ्यावर फाटलं, शेतकरी दादा तुला दलालानं लुटलं. साहेबाचं जेवण बेरबार मध्ये असतं, साहेबाचं जेवण बेरबार मध्ये असतं. बेर पिऊन चिकन खाऊन साहेब झाला मस्त. भाकरीवर तू ह्या बिनतेलाचं पिठलं, शेतकरी दादा तुला दलालानं लुटलं. साहेबाचं काम फॅन खाली चालतं, साहेबाचं काम फॅन खाली चालतं, परदेशी साहेबचा घेऊन बोलतं. अंगातलं रक्त तुझ्या अंगात आटलं, शेतकरी दादा तुला दलालानं लुटलं. साहेबाचे लेकरं बघ किती शिकले, शिक्षण घेऊन शाणे झाले, पुढं पुढं धकले. साहेबाचे लेकरं बघ किती शिकले, शिक्षण घेऊन शाणे झाले, पुढं पुढं धकले. तुझं राखतंय गुरं त्याचं नवल तुला वाटलं, शेतकरी दादा तुला दलालानं लुटलं. साहेबाच्या पोरीचं लग्न झालं मोठं, बसायला गादी टेकायला लोट. साहेबाच्या पोरीचं लग्न झालं मोठं, बसायला गादी टेकायला लोट. तरी तू म्हणतोस त्याला नशिबानं भेटलं, शेतकरी दादा तुला दलालानं लुटलं. तर मित्रांनो, असं लुटू द्यायचं जर नसलं तर आपल्या माने साहेबाच्या शाळेमध्ये रोज यायचं आणि शिकायचं मित्रांनो, हं? आणि एक महत्वाची तुम्हाला सूचना देतो मित्र.